Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती येथे मातोश्रीच्या स्मृतिदिनानिमित्त शाळेला शिक्षण साहित्याचे वाटप. भद्रावती, आज दिनांक जुलै 29 मंगळवारला डॉक्टर आंबेडकर मेमोरियल हायस्कूल भद्रावतीचे फाउंडर मेंबर महादेवराव चौधरी यांच्या सहचारिणी तसेच माजी नगरसेवक राहुल चौधरी यांच्या मातोश्री बुधवासी दुर्गाबाई चौधरी यांच्या प्रथम स्मृती दिनानिमित्त डॉक्टर आंबेडकर मेमोरियल हायस्कूल भद्रावतीच्या विद्यार्थ्यांना बसण्याकरिता बेंचेस व नोटबुकांचे वितरण करण्यात आले. वर्तमान काळात शिक्षणाच्या बाजारीकरणाचा फटका कित्येक शाळांना बसत आहे. आर्थिक टंचाईमुळे शाळेला व विद्यार्थ्यांना पुरेशा सोयी सवलती मिळत नाहीत. समाजात शैक्षणिक जागृती व्हावी या एकमेव हेतूने माजी नगरसेवक व त्यांच्या पत्नी ज्योती चौधरी यांनी सामाजिक जबाबदारी स्वीकारत शाळेला शिक्षण साहित्याचे दान दिले. याप्रसंगी धम्मप्रचारक भंते नागथेरो, वंचित बहुजन आघाडीचे चंद्रपूर जिल्हा उपाध्यक्ष कपूरभाऊ दुपारे, जिल्हा सचिव विजूभाऊ इंगोले, वंचित बहुजन आघाडीचे माजी नगरसेवक सुशीलभाऊ देवगडे, विठ्ठल पुनवटकर, अरविंद घडले यांचे मार्गदर्शन लाभले. सोबतच प्राचार्य मिलिंद वाघमारे सर, सचिव UB Gedam sir, Prabhakar Dongre sir, Yuvraj Sonone sir, Nilesh Bhaisare sir, Vinod Thamke sir, Sandeep Potekar sir यांच्यासह अनेक विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.